नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये पीक विमा न मिळण्याची वेगवेगळी कारणे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता बऱ्याच शेतकऱ्यांना claim केलेला आहे तरीसुद्धा पीक विमा मिळालेला नाही, तर या न मिळण्याची कारणे कोणकोणती आहेत याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. असेच नवनवीन शेतीविषयक माहिती असेल, महाराष्ट्र शासनाचे महत्त्वाचे GR असतील, असे वेगवेगळी शेतीबद्दल महत्त्वाचे जे काही योजना आहेत त्या योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपल्या चॅनलवर अशा सर्व पद्धतीचे व्हिडिओ हे टाकले जातात. चला तर मग आजचा आपला विषय आहे पीक विमा न मिळण्याची कारणे हे कोणकोणती आहेत. आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनात हा प्रश्न पडलेला आहे. आता अनेकांनी शेतकऱ्यांनी claim केलेला आहे, परंतु claim करूनही त्यांना पीक विमा मिळालेला नाही. तर आता याचं काय कारण असू शकतं? तर आता समजा आपण एक सर्व नुकसान करण्याचा ह्या कालावधी आहे की 72 ते 48 तासात, म्हणजे जास्तीत जास्त 72 तासाच्या आत claim करणं महत्त्वाचं आहे. जर समजा 2 तारखेला जर नुकसान झालेलं असेल तर आपण 3 ते 4 म्हणजे 3-4 तारखेपर्यंत claim करू शकतो, म्हणजे 72 ते 48 तासाच्या आतमध्ये आपण नुकसान करू शकतो, म्हणजे claim करू शकतो. दावा करून फोटो वगैरे ॲप्लिकेशनवर पाठवून आपण सेंड करू शकतो कंपनीला ॲप्लिकेशनवर, किंवा आपण जे काही कंपनीचा टोल फ्री क्रमांक आहे ते टोल फ्री क्रमांकावर नाव, आधार नंबर सांगून त्या ठिकाणी तक्रार करू शकतो. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी claim केलेला आहे. आता claim करूनच फायदा नाही, तर claim कधी करावा हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आता बरेच शेतकरी claim करतात, claim कधी करणं महत्त्वाचं आहे ही सुद्धा गोष्ट आपल्याला समजणं महत्त्वाचं आहे. जर समजा 2 तारखेला जर नुकसान झालेलं असेल किंवा मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला असेल 2 तारखेला पाऊस पडून आता बरेच शेतकरी 2 तारखेला पाऊस पडल्यानंतर नुकसान करत नाहीत, म्हणजे क्लेमचा दावा करत नाहीत. जर समजा 2 तारखेला पाऊस पडला असेल तर 3 ते 4 तारखेपर्यंत लगेच दावा करणं महत्त्वाचं आहे, 3-4 तारखेपर्यंत. आता आपण 5 तारखेला हे केलेल्याने बऱ्याच शेतकऱ्यांना विमा येऊ शकत नाही, परंतु 3 ते 4 तारखेला जर 2 तारीख नुकसानाची टाकली तर अशा 3-4 तारखेला केलेल्या शेतकऱ्यांना जे काही असेल पीक विम्याच्या तारखेमध्ये बसल्यानंतर, त्या योजनेमध्ये बसल्याच्या नंतर 3-4 तारखेला ज्या शेतकऱ्यांनी claim केलेला आहे अशा शेतकऱ्यांना त्या शेतीचा पंचनामा होतो, पीक विमा प्रतिनिधी येतो. परंतु 5 तारखेला ज्यांनी claim केलेला आहे अशा 5 तारखेला claim केलेल्या शेतकऱ्यांसाठी त्यांचं जे काय फॉर्म असतो, एक claim केल्याच्या नंतर एक सर्टिफिकेट येतं, त्या सर्टिफिकेट आल्यानंतर पीक विमा प्रतिनिधीकडून त्याचा पंचनामा करून घेऊन ती नुकसानीचा दावा, नुकसानीची टक्केवारी वगैरे ऑनलाईन केली जाते. परंतु बरेच शेतकरी आता 5 तारखेला ज्यांनी claim केलेला आहे त्यांना वाटतं की 3-4 तारखेला 1-2 दिवस आणि उशिरा claim केलं तर काय होते, अशा मनात प्रश्न असतो. परंतु या ठिकाणी जर समजा एका दिवसानंतरही claim उशीर झाला एक दिवसानंतर, तो आपला claim पेंडिंगमध्ये पडू शकतो किंवा ती ग्राह्य धरला जात नाही. जर समजा आपण सर्व शेतकरी 2 तारखेला नुकसान पाऊस जास्तीचा पडलेला आहे म्हणून 2 ते 3 तारखेला केलेला आहे ना, आपण 8 आणि 9 तारखेला केल्याच्या नंतर आपला क्लेम म्हणजे success payment success claim success होऊ शकत नाही. कारण की जर समजा 3-4 तारखेला पाऊस पडला, बऱ्याच शेतकऱ्यांनी क्लेम त्या 3-4 तारखेला केलेला आहे, परंतु 8 तारखेला नंतर कसा पाऊस आला, आपण एकट्यानंच क्लेम करणं महत्त्वाचं नाही आपल्या महसूल मंडळामधून. तर आपल्या महसूल मंडळामध्ये जास्तीत जास्त शेतकरी ज्या दिवशी क्लेम करणार आहे त्याच दिवशी आपण क्लेम करणं महत्त्वाचं आहे. म्हणून ही क्लेम करण्याची तारीख हे पण लक्षात घेणं महत्त्वाचं आहे क्लेम. तसेच आता बऱ्याच शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला नाही, म्हणजे पीक विमा जी पीक पाहणी आहे, ई पीक पाहणी केलेली नाही. आता ई पीक पाहणी न केल्यामुळे सुद्धा बऱ्याच जणांचं नुकसान झालेलं आहे. ई पीक पाहणी ही करणंसुद्धा महत्त्वाचं आहे. आता सध्याची जी काही योजना आहे 2025-26 मधली, या ठिकाणीसुद्धा ई पीक पाहणी तसेच ॲग्रीस्टॅकसुद्धा महत्त्वाचा आहे या ठिकाणी, त्यामुळे ॲग्रीस्टॅकसुद्धा नंबर काढणं महत्त्वाचं आहे. तसेच ई पीक पाहणीसुद्धा करणं महत्त्वाचं आहे. आता ई पीक पाहणी करत असताना आपण ई पीक पाहणी करणं योग्य ते आता ई पीक पाहणीमध्ये जे पीक टाकलेलं आहे आपण तेच पीक आपण त्याच पिकावर हा क्लेम इन्शुरन्स भरायला पाहिजे, किंवा ई पीक पाहणीमध्ये वेगळं पीक आणि क्रॉप इन्शुरन्स वेगळ्या पिकावर काढलेला आहे, असं केल्यानंतर आपल्याला पुढे बऱ्याच अडचणी येऊ शकतात. आणि ॲग्रीस्टॅकसुद्धा काढणं महत्त्वाचं आहे. ॲग्रीस्टॅकमध्ये ॲग्रीस्टॅक काढला असताना ॲग्रीस्टॅकमध्ये योग्य तो गट नंबर असेल किंवा नाव योग्य असणं महत्त्वाचं आहे. अशा सर्व गोष्टी आता पीक विमा भरत असताना आपण काळजीपूर्वक भरणं महत्त्वाचं आहे. तसंच सातबारा असेल किंवा पीक पेरा असेल, या सर्व गोष्टीची काळजीपूर्वक माहिती घेऊन काळजी घेऊन पीक विमा भरणं महत्त्वाचं आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांना 2024चा विमा जमा झालेला आहे. काही शेतकऱ्यांना तर एकरी 12,000 रुपये पीक विमा मिळालेला आहे, कारण की त्यांनी सर्वांसोबत क्लेम केलेला होता आणि त्यांचा जिल्हा हा तालुका पात्र ठरलेला होता महसूल मंडळ नुकसानीसाठी, आणि ते पात्र ठरल्याच्या नंतर त्यांना नुकसानीचा पंचनामा पण झाला पीक विमा प्रतिनिधीकडून आणि त्यांना बऱ्यापैकी टक्केवारी जशी दाखवलेली आहे पीक विमा प्रतिनिधींनी त्या प्रमाणामध्ये त्यांना नुकसानीची टक्केवारी ही मिळालेली आहे. आणि त्याच महसूल मंडळामध्ये एक 2-4 दिवसांना उशीर क्लेम करणाऱ्या त्याच शेतकऱ्यांना पीक विमा थोडा म्हणजे थोडा मिळालेला आहे. त्यांना 12,000 मिळालेला आहे तर यांना 1 ते 2,000 रुपये पीक विमा मिळालेला आहे. कारण काय, तर त्यांनी उशिरा क्लेम केलेलं होतं. त्यामुळे आपण सर्वांसोबत एकदाच एका दिवशी क्लेम करणं महत्त्वाचं आहे. म्हणजे ज्या वेळेस पाऊस पडेल किंवा ज्यावेळेस पाऊस नुकसान ज्यावेळेस होईल त्यावेळेस क्लेम करणं महत्त्वाचं असतं. आता बऱ्याच शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये काही पीक विमा मिळालेला आहे, काही शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यामध्ये मिळालेला आहे चांगला, आता बरेच शेतकरी आणखीनसुद्धा पेंडिंगमध्ये राहिलेले आहेत, कारण की त्यांना प्रतीक्षा आहे की यील्ड बेसचा मिळेल का. काही जणांचं यील्ड बेस आहे, काही जणांचं पोस्ट हार्वेस्टिंग आहे, काही जणांचं क्रॉप इन्शुरन्स, वेगवेगळ्या पद्धती आहेत त्याच्यामधून त्यांना claim हे मिळालेलं आहे. काही जणांना लोकलाइजमधून चांगल्या रकमा मिळालेल्या आहेत, काही जण पेंडिंगमध्ये आहेत, काही जणांचं claim कॅल्क्युलेट दाखवतं आहे. तर अशा दुसऱ्या हप्त्यामध्ये पण काही जणांना मिळालेलं आहे आणखीन, आणि काही शेतकऱ्यांचं आणखीन स्टेटस हे अपडेट होण्यासाठी सुद्धा चालू आहे, अपडेट होणंसुद्धा चालू आहे. काही शेतकऱ्यांना हे पीक विमा थोडाफार ज्यांनी claim केलेला होता आणि पंचनामा झालेला आहे अशांना थोड्याफार का होणार रकमा ह्या मिळालेल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी व्यवस्थित यापुढे claim करत असताना किंवा पीक विमा प्रतिनिधी पंचनामा करण्यासाठी आलेला असताना त्या ठिकाणी उपस्थित राहणंसुद्धा महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला पीक विम्याबद्दल आणखीन काही अडचणी असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये काय आपल्या अडचणीची जी काय अडचणी असेल ते कमेंटमध्ये तुम्ही लिहून पाठवू शकता. व हा व्हिडिओ ज्या मित्रांना पीक विमा भरलेला आहे त्यांना आलेला नाही किंवा त्यामध्ये काय अडचण असेल तर अशा मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला आलेला बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपण जे काय व्हिडिओ टाकले जातील योजनांचे ते योजनांच्या व्हिडिओचं आपल्याला नोटिफिकेशन मिळेल. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ व्हॉट्सअपवर शेअर करा. धन्यवाद.